सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी दीपक नाना वाबळे, सहसंपादक, बारामती विभाग. सासवडमध्ये प्रथमच भव्य मंगळागौर कार्यक्रम, महिलांचा उत्स्फूर्त सहभाग. सासवड तालुका पुरंदर. पुरंदर हवेलीचे आमदार विजयबापू शिवतारे आणि डॉक्टर ममताताई लांडे शिवतारे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच शिवसेना महिला आघाडी सानपा माजी सदस्य विद्याताई टिळेकर आणि डॉक्टर अस्मिता रणपिसे यांच्या आयोजनातून आचार्य अत्रे सभागृह भवनात सासवड शहर व पुरंदर तालुक्यातील महिलांसाठी प्रथमच मंगळागौर कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात प्रथमच मंगळागौर भव्य ग्रुप डान्स स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. अनेक महिलांनी ग्रुप डान्स उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदविला. विजेत्या महिलांना आकर्षक भेटवस्तू देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाचे स्वागत डॉक्टर ममताताई लांडे शिवतारे यांनी केले. यावेळी बोलताना त्यांनी आगामी सासवड नगरपालिका निवडणुकांमध्ये महिलांनी उत्स्फूर्तपणे पुढे येऊन निवडणूक लढवावी, 50% महिला आरक्षणाचा फायदा घ्यावा, तसेच इच्छुक महिलांनी माझ्याशी थेट संपर्क साधावा असे आवाहन केले. कार्यक्रमाचे प्रस्तावना डॉक्टर अस्मिता रणपिसे यांनी केली, तर आभार प्रदर्शन विद्याताई टिळेकर यांनी मानले. सूत्रसंचालन स्वानंद लोमटे यांनी करून कार्यक्रमाला वेगळीच रंगत आणली. धन्यवाद.
लांडे या कायमच महिलांच्या विकासाच्या बाबतीत सक्रिय भूमिका बजावणारी महिला राहिले. त्यांच्याकडं बघितल्यावर आपल्या लक्षात येईल की त्या ज्या वेळेला महिलांचे प्रश्न ॲग्रेसिव्हली मांडतात त्यावेळेला आपल्याला त्यांच्या विचारांवर झाशीच्या राणीचा प्रभाव दिसतो. ज्या वेळेला ते राजकारणाबद्दल बोलतात त्यावेळेला राजमाता जिजाऊ पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा विचार त्यांच्या वागण्यात जाणवतो. ज्या वेळेला त्या शिक्षणाविषयी बोलतात त्यावेळेला त्यांच्या बोलण्यातून आपल्याला सावित्रीबाई फुले यांचा विचार जाणवतो. अशा या शिवशाहू फुले आंबेडकर तसेच टिळक आदर्श सावरकर अशा विचारांना महिलांचं कल्याण करणाऱ्या ममताताईंचा सन्मान करण्याची विनंती मी त्यांना करतो. डॉक्टर अस्मिता कोकणीकर आणि डॉक्टर माननीय विद्याताई टिळेकर यांच्या हस्ते आपण त्यांचा सन्मान घेऊया. जोरदार टाळ्या पुन्हा एकदा आदरणीय ममताताईंसाठी. तसेच सर्व आयोजकांच्या वतीने हा सन्मान करण्यात येत आहे.
समोर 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 इथे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आज येथे उपस्थित डॉक्टर सौ ममताताई लांडे शिवतारे सासवड सॉरी शिवसेना महिला आघाडी शिवसेना नेत्या पुणे जिल्हा, तसेच या ठिकाणी सारिकाताई दानवे शिवसेना सहकार संघटनेच्या अध्यक्ष आहेत त्या, तसेच विद्याताई टिळेकर व उपस्थित सर्व मान्यवर.
आजी माजी पदाधिकारी व माझ्या सर्व लाडक्या बहिणींनो, आजच्या या मंगलमय संध्याकाळी आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करताना मला अतिशय आनंद होत आहे. श्रावण महिन्याच्या सरीसारखी ही मंगळागौर आनंदाचा वर्षाव घेऊन येते. मंगळागौर ही आपल्या संस्कृतीतील एक अतिशय महत्त्वाची परंपरा आहे. सवाष्णांचे लळित फुगड्या, उखाणे, गाणी, खेळ आणि ओव्या या एकत्र आलो आहोत हास्य विनोदात रमण्यासाठी व देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी. चला तर मग सुरू करूया आजची मंगळागौर आणि गाण्या फुगड्या आणि हास्याचे सुंदर पर्व. धन्यवाद.
धन्यवाद.
आणि आजचा हा श्रावणाचा पहिला दिवस आणि त्या दिवशी आमच्या महिला आघाडीने केलेलं हे नियोजन, महिला सगळ्या अतिशय उत्साहाने आपण आलात आणि आपली परंपरा आहे की श्रावणात श्रावणी सोमवार असेल, शनिवार असेल किंवा मंगळागौर असेल, या निमित्ताने आपण सगळ्या एकत्र येतो आणि आपली सुख दुःख आनंद वाटतो. ती परंपरा कायम ठेवत आमच्या महिला आघाडीने पुढाकार घेतला आणि हा कार्यक्रम साजरा करण्याचा निर्णय घेतला. यासाठी सर्वात प्रथम त्यांचं खूप खूप अभिनंदन. आपण सर्व महिला गृहिणी इतक्या बिझी असतात आणि गृहिणी असणं हे सगळ्यात काही तर वर्किंग पण असतील, त्यांचं शेड्यूल आणि त्यांना कामाचा इतका ओझं असतं, त्या हलकं करण्यासाठी त्यांच्या आयुष्यात एक विरंगुळ्याचा आनंदाचा क्षण आणावा आणि त्याचबरोबर आपल्या विचारांची आदानप्रदान व्हावी हा हेतू आणि या हेतूने आजचा हा कार्यक्रम आपण सर्वजणी इतक्या उत्साहाने आणि इतक्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहात. आपल्या सर्वांचं खूप खूप असं स्वागत. मला आणि सांगायला खूप अभिमान वाटतोय की ही शिवसेनेची महिला आघाडी आता जी तयार झालेली आहे, म्हणजे आधी असं व्हायचं की बापूंना मी सगळी तयारी करून द्यायची आणि मग बापू स्टेजवर यायचे आणि भाषण करायचे, असं बापू नेहमी सांगतात. पण आता त्याच्या पुढची स्टेप आम्ही गाठली आहे. या शिवसेना या कुटुंबाची अजून एक स्टेप पुढे त्यांनी गेल्यात आणि आमची महिला आघाडी जी आहे आता त्यांनी हा सगळा कार्यक्रम, मी काहीही केले नाही, मी फक्त आज आली आहे, त्याचं स्वरूपही मला माहिती नाही, पण इतका सुंदर त्यांनी हा कार्यक्रम आयोजन केला आहे. तुमच्या सर्वांचे शिवसेनेच्या वतीने मी खूप खूप धन्यवाद महिला आघाडीचे मानते. आजच सकाळी जेजुरीत एक कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी जेजुरीत गेली. अहिल्यादेवी होळकरांचं होतं आणि मग त्या काळात 300 वर्षापूर्वी देखील त्यांनी बऱ्याच स्त्रियांच्या ज्या प्रथा होत्या त्या प्रथा बंद करणे, राज्यकारभार खूप साऱ्या जबाबदाऱ्या पार पाडत असते, खूप सारे कष्ट करत असते. त्यामुळे प्रत्येक महिला ही सुपर वुमन आणि सुपर मॉम आहे आणि आज आपण त्याचा हा सोहळा साजरा करतो आहे. तर आपण.
नमस्कार, मी विद्याताई श्रीकांत टिळेकर, सासवड माजी नगरसेविका. आज आम्ही विजयबापू शिवतारे आणि माननीय ममताताई शिवतारे लांडे यांच्या संकल्पनेतनं आम्ही हा आजचा प्रोग्राम योजला आहे. आणि महिलांसाठी विशेषतः 50% सवलतीमधनं वस्तू म्हणजे पिठाची गिरण, शिलाई मशीन आणि पिकोफॉलची मशीन ह्या आम्ही 50% सवलतीत सगळ्या महिलांना उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्या महिलांनी उलट प्रतिसाद करून त्या आत्तापर्यंत 60% बुकिंग झालेली आहे आणि अजून कार्यक्रम चालूही आहे. आणि बाप्पू नाही आहेत म्हणून आम्हाला ममताताईंनी त्याची उणीव भासून दिली नाही आहे, त्यांची त्याची कसर पूर्ण केलेली आहे.
हा जो कार्यक्रम आहे तो तालुक्यामध्ये प्रथमच होतो आणि त्या माध्यमातून ताईंनी आवाहन केलं की नगरपालिकेच्या इलेक्शनला तुम्ही तयार राहा.
हो,
याच्या पाठीमागचं कारण काय?
त्यांचा असं ह्या कार्यक्रमाकडं विचार करून पाहता त्यांना असं वाटते की आम्ही त्याच्यात इंटरेस्ट दाखवला आहे नगरपालिकेसंदर्भात.
नगरपालिकेने.
जसं उपमुख्यमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणीला डोक्यावर घेऊन सगळे प्रकल्प राबवायचं ठरवलेलं आहे, तसंच पुरंदर तालुक्यामध्ये विजयबापू शिवतारे यांच्या संकल्पनेतून आणि ममताताईंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सासवड नगरपालिकेचं ध्येय लक्षात ठेवूनच पुढच्या वाटचाली करत आहोत.
ओके, धन्यवाद. Thank you very much.